मध्यरात्रीच्या सुमारास लाल माती तस्करांवर कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांची धडाकेबाज कारवाई. कर्जत तालुक्यातील खांडस, पाथरज, नांदगाव या आदिवासी जंगल भागातून पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात लाल मातीची तस्करी करून वायवाट ट्रकमधून मुंबईसारख्या शहरात नेली जात असल्याचं चित्र होतं. या संदर्भात मात्र महसूल विभागातील जबाबदारी असलेले अधिकारी वर्गाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसून येत नव्हती. मात्र रात्रीच्या अंधारात तालुक्यामधून राजरोसपणे ही अवैध लाल मातीची तस्करी सुरू असताना कर्जत तालुक्यातील काही महिन्यापूर्वीच नव्यानं तहसीलदार पदावर कार्यभार हाती घेतलेले डॉक्टर धनंजय जाधव यांनी मध्यरात्रीच्या सुमारास लाल माती तस्करांवर कर्जत तहसीलदार डॉक्टर जाधव यांनी धडाकेबाज कार्यवाही करत कर्जत तालुक्यातून होणारी लाल मातीची तस्करी रॅकेट स्पष्ट केलं आहे. कर्जत तालुक्याच्या नव्याने तहसीलदार कार्यालयाचा पदभार स्वीकारलेले तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना रात्री साडे अकराचे चार या वेळेत खांडस, पाथरज, नांदगाव, कशेळे आदिवासी या जंगला भागातून लाल मातीची मोठ्या प्रमाणात तस्करी करून वायवाट ट्रक मार्फत मुंबईकडे नेली जात असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून सुज्ञ पत्रकार यांच्या स्तरावरून मिळतात. त्यांनी त्यांचं मंडळ अधिकारी व तलाठी यांचं पथक स्वतः तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी संपूर्ण कर्जत तालुका हा सोमवारचं हे मध्यरात्रीचे सुमारास साखर झोपेत असताना रात्रीच्या अकरा ते पहाटे चार वाजण्याच्या सुमारास खांडस, पाथरज, नांदगाव, कशेळे आदिवासी व जंगल भागात रेकी केली असता त्यांना या पथकाला नांदगाव, खांडस आणि ओलमण भागात लाल मातीने भरलेले तीन वायवाट ट्रक, सहा रिकामे ट्रक सापडून आले. यावेळी सहा रिकामे हायवा ट्रक यांनी कर्जत तालुक्यातील जंगल भागातून गेली वर्षभर सुरू असलेले लाल मातीची तस्करी करण्याच्या पॅ रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत कर्जत तालुक्यातील निसर्ग संपदा लाभलेल्या वनराई, जंगल आणि लाल मातीवर मुंबईमधील काही धनिक व बांधकाम व्यावसायिकांचा असलेला डोळा, त्यानुसार कर्जत तालुक्यातील लाल माती रात्रीच्या अंधारात तस्करी करून अवैधरित्या मुंबईकडे रवाना होत असतानाच रोख त्याला लावण्यासाठी कर्जत तहसीलदार यांनी उचललेलं एक पाऊल व केलेली कार्यवाहीमुळे अशा राजरोसपणे अवैधरित्या लाल मातीची तस्करी करणाऱ्यांना मात्र जरब बसवण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं असल्याचं कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव या पथकाचं उत्तम कामगिरीबद्दल सामान्य जनतेकडून कौतुक केलं जात आहे.